मित्रांनो, मी तूर या पिकाच्या प्लॉटमध्ये झालेलो आहे. सध्याच्या काळामध्ये ज्या शेतकऱ्यांची तूर प्लस सोयाबीन हे आंतरपीक होतं आणि ज्या शेतकऱ्यांची सोयाबीन पीक हार्वेस्टिंग करून म्हणजे काढणी करून झालेली आहे, अशा शेतकऱ्यांनी तूर पिकासाठी एक शेवटचं आणि महत्त्वाचं खत व्यवस्थापन आपल्याला तिथं करणं गरजेचं आहे. मित्रांनो, सगळ्यात अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळेस तुमची आता याच्यात तर सोयाबीन नाही, सोयाबीन काढून झाल्यानंतर एक साधी वखरणी कोळपणी बैल मशागत आपल्याला तिथं करणं गरजेचं आहे किंवा छोटा ट्रॅक्टर वगैरे जरी हाकता आला तर छोटा ट्रॅक्टर वगैरे हाकून घ्या. आणि त्याच्यानंतर जे काही खत आहे तर ते सध्याच्या काळात ज्यावेळेस तुमची कळी अवस्था वगैरे सुरू होणार असते तर त्याच्या अगोदर जर टाकलं तर निश्चितच आपल्याला फायदा होईल. मित्रांनो, खत व्यवस्थापनामध्ये तुम्ही 10-26-26 या खताचा वापर करणं गरजेचं आहे. जर 10-26-26 नसलं तर तुम्ही 14-35-14 या खताचा सुद्धा वापर करू शकता, 1.5 ते 2 बॅगा प्रति एकरासाठी. आणि त्याच्यासोबतच जे तूर हे एक द्विदल पीक आहे मित्रांनो, द्विदल पिकांना आपल्याला सल्फर या अन्नद्रव्याची सुद्धा जास्तीत जास्त गरज भासलेली तिथं पाहायला मिळते. मित्रांनो, दाणेदार स्वरूपातलं जे सल्फर आहे तर तुम्ही त्याचा वापर करणं गरजेचं आहे, 10 किलो प्रति एकरासाठी. अशा प्रकारे सध्याच्या काळात जे काही खत व्यवस्थापन आहे तर ते तूर पिकाला करून घ्या. निश्चितच कळी धारणा त्याच्यासोबतच फुलधारणा अवस्था जी आहे तर ती चांगल्या प्रकारे आपल्या तूर पिकामध्ये तिथं झालेली पाहायला मिळेल. 10-26-26मध्ये पोटॅश या अन्नद्रव्याची मात्रा असल्यामुळं दीर्घकाळ आपल्या तूर पिकाला ज्यावेळेस शेंगासुद्धा भरताना हे जे काही खत व्यवस्थापन आहे तर ते फायद्याचं ठरू शकतं. धन्यवाद.